नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या या अत्यंत विशेष व्हिडिओमध्ये, कारण हा व्हिडिओ कोणासाठी विशेष आहे तर हा व्हिडिओ वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप विशेष आहे. कारण आज आपण बोलणार आहोत दत्त जयंतीनंतर वृषभ राशींच्या जीवनामध्ये, वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये, अगदी स्त्री असेल, पुरुष असेल, मुलं असेल, मुली असेल, त्यांच्या जीवनामध्ये तीन अद्भुत, तेजस्वी आणि अत्यंत शुभ घटक घटना घडणार आहे. त्याबद्दल दत्त जयंतीचा काळ हा अतिशय शक्तिशाली मानला जातो. प्रार्थना, संकल्प, भक्तीला उत्तर मिळण्याचा कालखंड दत्त जयंती आहे. यावेळी वृषभ राशींवर विशेष ग्रहयोगांची कृपा पडत आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. जर तुमचीही रास वृषभ असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुमची रास वृषभ असेल तर कमेंट करायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाचे चमत्कार बघणार आहोत. काय चमत्कार होणार आहे त्याचं स्पष्टीकरण देखील मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर कोणते ग्रह या बदलांना कारणीभूत ठरणार आहे ते देखील सांगणार आहे आणि कोणत्या संधीचे दरवाजे तुमच्यासाठी उघडणार आहे दत्त जयंतीनंतर ते सांगणार आहे. त्याचबरोबर दत्त जयंतीनंतर तुम्हाला कोणते तीन उपाय महत्त्वाचे करायचे आहेत ते सांगणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. त्यापूर्वी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला बरोबर दररोज एक वाजता व्हिडिओ येत असतो तो बघायला अजिबात विसरू नका. आता बघूया दत्त जयंतीचा हा वृषभ राशीवरच प्रभाव का पडतोय. तर बघा, वृषभ राशीचा अधिपती ग्रह हा आहे शुक्र आणि दत्त जयंतीचा देव हा आहे त्रिदेव म्हणजे दत्त दत्तगुरु. या दिवशी ईशान्य दिशेला ऊर्जा चक्र हे अत्यंत वेगाने सक्रिय होत आहे. यामुळे वृषभ राशींच्या राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये जीवनातले अडथळे दूर होतील, त्यांचा प्रगतीचा वेग वाढणार आहे, त्यांची मनातली भीती असेल, घाबरटपणा असेल तो दूर होणार आहे. अचानक वेगवेगळ्या संधी त्यांना मिळू लागतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांचे भाग्य जागृत होणार आहे. या ऊर्जेमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तीन मोठे बदल होणार आहे, म्हणजे तीन चमत्कार आपण त्याला म्हणू शकतो. त्यातला सगळ्यात पहिला चमत्कार आहे तो म्हणजे आर्थिक प्रगतीचा दरवाजा त्यांच्या आयुष्यात उघडणार आहे. दत्त जयंतीनंतर बुध, गुरु आणि शुक्र या तीन ग्रहांचा प्रभाव हा वृषभ राशींच्या लोकांवर अत्यंत शुभ मानला गेला आहे. म्हणजे नेमके काय होईल तर बघा, अचानक पैशाची वाढ, जुने अडकलेले पैसे जर तुमचे कुठे असतील तर ते तुम्हाला मिळू लागतील. तुमचा जॉब, बिझनेस किंवा स्वतंत्र काम तुम्ही करत असाल, जिथे कुठे तुमचे पैसे अडकलेले असतील, अचानक तिथून हालचाल सुरू होईल आणि तुमचे पैसे तुम्हाला मिळून जातील. हे अचानक होईल हा. त्यानंतर बिझनेसमध्ये विस्ताराची संधी पण आहे. म्हणजे जे लोक व्यवसाय करतात ना, त्यांनी नवीन त्यांच्यासाठी नवीन ग्राहक असेल, नवीन ऑर्डर्स असेल किंवा नवीन टेंडर्स मिळण्याची पण शक्यता या काळामध्ये आहे.
त्याचबरोबर जे बिझनेस करताय सॉरी जे जॉब करताय ना, त्यांच्या जॉबमध्ये अडथळे होते, जे काही प्रमोशनमध्ये पगारवाढीमध्ये जे काही अडथळे येत होते ते सगळे अडथळे आता दूर होऊन त्यांचं प्रमोशन होऊ शकतं किंवा चांगल्या एखाद्या ठिकाणी बदली होऊ शकते किंवा त्यांची सॅलरी पण वाढू शकते. त्याचबरोबर अनपेक्षित आर्थिक लाभ तुम्हाला होईल. बोनस असेल किंवा एखाद्या प्रॉपर्टीमधून तुम्हाला फायदा होईल. तुम्ही एखादी जुनी इन्व्हेस्टमेंट केली असेल खूप वर्षांपूर्वी, त्याची तु त्याच्यातून तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतील. किंवा जर तुम्ही शेअर मार्केट करत असाल, वृषभ राशीच्या लोकांमध्ये जर कोणी शेअर मार्केट करत असाल तर त्यांच्यासाठी खूप सुंदर आणि खूप शुभ लाभदायक चिन्हे दिसून येत आहे. यानंतर बघूया, कर्जातून बाहेर पडण्याची संधी पण उपलब्ध होईल. दत्त जयंतीनंतर गुरुस्थिती कर्जमुक्तीचा मार्ग उघडणार आहे. तुमचा गुरुग्रह तुमच्यावर जर ई एम आय, कर्ज किंवा उधार घेतलेले पैसे असतील तर त्यातून तुम्हाला सुटकेचा श्वास देखील मिळू शकतो. आता हे का घडणार आहे तर बघा, शुक्राचा प्रभाव दत्त ऊर्जेमुळे चमकणार आहे आणि बुधदेव व्यापार व्यवहार सुधारतो आणि गुरुग्रह हा आशीर्वाद देणार आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामधील पहिला चमत्कार हा आर्थिक प्रगतीचा दरवाजा दत्त जयंतीपासून उघडणार आहे. यानंतर आपण जाणून घेऊया तुमच्या आयुष्यात दुसरा चमत्कार कोणता होणार आहे, तर तो आहे नातेसंबंध आणि प्रेम जीवनामध्ये सौख्य तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच काय, तर डिटेलमध्ये जाणून घेऊया. वृषभ राशींचे लोक हे मनाने अतिशय शांत, स्थिर आणि नातेसंबंधात निष्ठवान असतात. पण बघा, काही महिन्यापासून तुमच्या नात्यांमध्ये गैरसमज असतील, तणावपूर्ण वातावरण जर झालेलं असेल तर दत्त जयंतीच्या या दत्त जयंतीच्या या काळामध्ये तुमचं ते पूर्णपणे संपून जाणार आहे. म्हणजे नेमके काय होणार, तर जोडीदाराशी नवे प्रेमसंबंध असतील किंवा तुमचा काही जो काही गैरसमज असेल तो दूर होईल. नात्यामध्ये प्रेम, संवाद आणि उबदारपणा वाढणार आहे. लग्नाचे योग आहे. जर तुम्ही वृषभ राशीचे असाल तर ज्यांचे विवाह अडकलेले आहे, म्हणजे खूप दिवसापासून स्थळ बघताय, विवाह होत नाहीये, त्यांच्या लग्नाचे योग आहे, योग्य जोडीदार त्यांना भेटणार आहे. काहींसाठी तर अचानक लग्न किंवा एंगेजमेंटचा प्रस्तावही येऊ शकतो. त्याचबरोबर कुटुंबात शांतता वाढणे, घरामध्ये भांडण, तणाव, मतभेद असतील तर याची स्थिती बदलून ती शांततेमध्ये निर्माण होईल. मुलासंबंधित आनंद म्हणजे शैक्षणिक प्रगती असेल किंवा नवीन कामगिरी, तुम्हाला तुमच्या मुलांमुळे पण आनंद मिळू शकतो. आणि आता बघा, ब्रेकअप झालेल्यांसाठी नवीन सुरुवात आहे. जुने नाते संपून तुमच्या आयुष्यामध्ये नवीन व्यक्ती येईल जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे. आता हे सगळं कशामुळे घडेल बरं, तर शुक्राचा सकारात्मक प्रभाव आहे, गुरु विवाह व मैत्रीकारक आहे आणि दत्त ऊर्जेमुळे मनातली जे काही संशय असतील ते सगळे दूर होऊन सगळे नाते हे दिलखुलासपणे मोकळे होणार आहे. या हा आहे तुमच्या आयुष्यातला दुसरा चमत्कार, जे की तुमच्या आयुष्यातले प्रेमसंबंध, नातेसंबंध जीवनामध्ये तुमच्या सौख्य आणणार आहे.
यानंतर आपण जाणून घेऊया तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा होणारा तिसरा चमत्कार काय आहे. तर करिअरमध्ये उंच भरारी आणि भाग्योदय होणार आहे. म्हणजेच काय, तर जाणून घेऊया. वृषभ राशीच्या लोकांना स्थैर्य हवंच असतं, पण मागील काही काळ काळामध्ये त्यांच्या प्रगतीला थोडासा ब्रेक मिळाला होता, पण तो ब्रेक आता संपणार आहे आणि तुम्ही प्रगतीच्या दिशेने जाणार आहे. काय काय होणार आहे ते बघूया. सगळ्यात पहिले बघा, तुमच्या करिअरमध्ये ना एक मोठा बदल होईल. म्हणजे तुम्हाला योग्य संधी चालू होईल, तुम्हाला नवीन पद मिळेल, नेतृत्वाची भूमिका जर तुमची असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर परदेश संबंधात संधी सक्रिय आहे. ज्यांना परदेशात नोकरी हवी आहे किंवा वर्क विजा हवा आहे, प्रोजेक्ट हवा आहे, त्यांच्यासाठी हा हे जे हा जो काळ आहे ना हा खूप फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर नक्कीच तुम्हाला या काळामध्ये चांगली बातमी मिळू शकेल. नवीन कौशल्य शिकव शिकण्याचा फायदा काय होईल बघा. जर तुम्ही काहीतरी नवीन स्किल शिकत असाल तर त्या स्किलमुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रचंड फायदा होणार आहे. त्याचबरोबर भाग्य अचानक सक्रिय होणार आहे. तुम्ही तुमच्या काहीही काम करा, तुमच्या अपेक्षापेक्षा वेगाने आणि यशस्वीरित्या ते पूर्ण होणार आहे. सगळ्या परिस्थिती सगळ्या बाजूनी ह्या तुमच्याच बाजूनी असणार आहे. सगळ्या परिस्थिती म्हणजे सगळ्याच परिस्थिती तुम्हाला जे पाहिजे तेच घडणार आहे. आता हे का बरं होईल बरं, तर बघा, गुरुग्रह हा नव्या मार्गाचे दरवाजे उघडतो. शनी स्वतः त्या राशीतून राशीला पाठिंबा देत आहे आणि बुध ग्रह तुमची निर्णय शक्ती सुधारणार आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तिसरा चमत्कार म्हणजेच तुमच्या करिअरमध्ये उंच भरारी तुम्ही घेणार आहे. मग करिअर नोकरी असेल, व्यवसाय असू शकतो. यानंतर आपण बघणार आहोत दत्त जयंती नंतर वृषभ राशींच्या लोकांनी तीन कोणते उपाय, खास उपाय केले पाहिजे जेणेकरून त्यांचं भाग्योदय होण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही. त्यातला पहिला उपाय म्हणजे दत्त मंत्राचा नामस्मरण करायचं आहे एकवीस दिवस. मंत्र कोणता आहे? ओम द्राम दत्तात्रेय नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळेस असं एकवीस दिवस नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. मंत्र परत एकदा सांगते, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी उपवास करू शकता किंवा आपल्याला दानधर्म करायचा आहे. दान काय करायचं गुरुवारच्या दिवशी, तर पीत वस्त्र म्हणजे पिवळ्या रंगाचं वस्त्र करायचं आहे. चणे जे पिवळ्या रंगाचे असतात, केळी किंवा पिवळं एखादं फूल म्हणजे पिवळ्या रंगाचं काहीही तुम्ही त्या दिवशी दान करू शकता. याने तुमची आर्थिक प्रगती ही खूप प्रचंड वेगाने होणार आहे. यानंतर बघा, दत्तगुरूंची नामस्मरण माळ तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ओम राम दत्तात्रेय नमः या मंत्र म्हणायला जर शक्य झाले नाही तर दररोज सकाळी फक्त पाच वेळ पाच मिनिटं तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं नामस्मरण करू शकता. किंवा जर तुम्हाला लिखित नामस्मरण करायचं असेल, म्हणजे तुम्हाला श्री गुरुदेव दत्त हा मंत्र लिहून जर त्याचं नामस्मरण करायचं असेल तरीही हा काळ तुमच्यासाठी अगदी उत्तम आहे. हे तीन उपाय करायला विसरू नका.
बघा मित्रांनो, जर तुम्ही खरंच वृषभ राशीचे असतील ना तर दत्त जयंतीनंतर तुमचं आयुष्य खूप वेगाने खूप सुंदर पद्धतीने बदलणार आहे, एवढं लक्षात ठेवा. पॉझिटिव्ह राहा. त्याचबरोबर बघा, वृषभ राशी राशीच्या लोकांसाठी दत्त जयंतीनंतरचा काळ हा अतिशय शुभ आहे, उन्नतीदायी आहे आणि प्रगतीचा आहे. या तीन चमत्कार जे होणार आहे यामुळे तुमच्या आयुष्यात आनंद, स्थैर्य आणि भरभराट होईल हे मी नक्कीच सांगते. त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा, तुमच्या प्रयत्नांना या काळामध्ये आपोआप यश येणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुमचीही रास वृषभ असेल तर कमेंटमध्ये तुमची रास सांगायला विसरू नका, किंवा जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या राशीचे असेल आणि तुम्हाला तुमच्या राशीची माहिती जाणून घ्यायची आहे तर ती रास पण कमेंट करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.